जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. सोन्याची गंठण एक अंगठी पंधरा साड्या रोख रक्कम सात हजार रुपये एकूण दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक इस्लामपूर विभागात पेट्रोलिंग करत असताना पथकातील अरुण पाटील व सुरेश थोरात यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की राहुल माने हा चोरी करून मिळालेल्या मालविक्रीकरिता मोटारसायकलवरून पेठनाका येथील हायवेच्या पुलाखाली येणार आहे. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे पेठनाका येथील हायवेच्या पुलाच्या परिसरात सापळा लावून थांबले असता मोटारसायकलवरून एक इसम संशयित पुलाखाली येऊन थांबलेला दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पंकज पवार व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव राहुल प्रकाश माने वय तीस मूळ राहणार उरुण इस्लामपूर सध्या दत्त वसाहत आष्टा तालुका वाळवा असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडती घेतल्या असता सेंटीच्या उजव्या उजव्या खिशात एक सोन्याची अंगठी गंठण व सात हजार रुपये रक्कम मिळून आली व मोटरसायकली कपडे पिशवीमध्ये पंधरा साड्या मिळून आल्या. त्याच्यामध्ये मिळालेले सोन्याचे दागिने रोख रक्कम पैसे व साड्या बाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्यास दिल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी विश्वासात घेऊन त्याच्याकडे आणखीन चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याजवळ मिळून आलेले सोन्याची अंगठी गंठण पैसे व साड्या या त्याने काही दिवसापूर्वी गावात दिवसा एका घराचे लॉकर तोडून चोरी केली होती, त्यातीलच असल्याची कबूल दिली. सदरबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरीला गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. आरोपीच्या कब्जातील सोन्याचे दागिने रोख रक्कम साड्या व पुण्यात वापरलेले मोटारसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केली. राहुल प्रकाश माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्याजवळ चोरी व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासणी इस्लामपूर पोलीस ठाणेकडील वर्ग करण्यात आली असून पुढील तपास इस्लामपूर पोलिसांनी करीत आहे. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.